विठाला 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 विठाला.
महाराज, आज काल्याचे कीर्तन आहे. या ठिकाणी गोकुळात केलेलं श्रीकृष्णाचे चरित्र या ठिकाणी उच्चारण करायचं आहे. ऐका ना, झालं काय? वसुदेव देवकीचा विवाह त्या ठिकाणी थाटामाटात संपन्न झालेला आहे. रथावर स्वतः स्वतः कंस आरूढ आहे आणि रथ चालत असताना जोरात आकाशवाणी झाली की ए कंसा, अरे तुझ्या बहिणीचं लग्न एवढा थाटामाटात संपन्न करत आहे, त्या बहिणीचा पोटी येणारा आठवा पोरगा तुझा वध करणार आहे. आणि कंसाला राग आला. कंसने हातात खडगा घेतला आणि मारायला धावला. तेवढ्यात वसुदेवाने हात पकडला, घेऊन या खडग मारायला धावला, हातात तो धरिला वसुदेव. त्या ठिकाणी वासुदेव म्हणू लागले की ए कंसा, माझ्या पोटी येणारा आठवा पोरगा तुझा वध करणार आहे ना, मी सगळे पोरं तुझ्या अधीन करतो, परंतु माझ्या पत्नीला हात लावू नको, माझ्या पत्नीला हात लावू नको, तू आम्हाला बंदीखान्यात ठेव. ठरल्याप्रमाणे बंदीखान्यात ठेवण्यात आलं. पहिला मुलगा झाला आणि कंसाला माहिती झालं की पहिला मुलगा जन्माला आला. त्या ठिकाणी कंस धावत धावत आला, धावत धावत आला, पहिला मुलगा घेतला, घर फिरवला आणि दगडावरती आपटणार. तेवढ्यात कंसाच्या मनात एक कारुण्य भाव जागृत झाला आणि कंसाला वाटलं की मला मारणारा पोरगा हा आठवा आहे, मी पहिल्या पोराला का मारू? परंतु त्यावेळेस देवाची टूप पेटली. देव म्हणे, जर याने हे 7 मुलं मारले नाहीत याचं पाप पूर्ण होणार नाही, याचा गाडा भरणार नाही, आणि याचा गाडा भरला नाही मी आठव्या अवतारात येऊन याला मारू शकत नाही. म्हणून त्या ठिकाणी बरोबर देवाने नारदाला त्या ठिकाणी पाठवलं आणि नारद कंसाला समजवत आहेत. गुलाबाचा पाकळ्या घेतला, 8 पाकळ्या गोल प्रकारे रचल्या आणि त्या ठिकाणी कंसाला विचारलं, म्हणजे कंसा, या ज्या 8 पाकळ्या आहेत या मला मोजून दाखवा. कंसाने मोजला 1 2 3 4 5 6 7 8. म्हणजे आता उलटा मोजा, म्हणजे 1 2 3 4 5 6 7 8. म्हणजे याचा अर्थ काय? नारदजी म्हणे पहिलाही आठवा असू शकतो आणि आठवाही पहिला असू शकतो. देव आहे तो चतुरा तो शिरोमणी गुण लावण्याची खाणी. तू विश्वास ठेवू नको, सगळ्यांना एकीकडून मारत चाल. पहिला पोरगा मारला, दुसरा मारला, तिसरा मारला, चौथा मारला, पाचवा मारला, सहावा मारला, सातवा योगमायेने रोहिणीच्या गर्भात ट्रान्सफर केला आणि आठवा पोरगा म्हणजे भगवंत श्रीकृष्ण. ऐका ना, काही गुट्ट अशी रात्र आहे, गोकुळाष्टमीचा दिवस आहे, धोधो असा पाऊस चालू आहे. रात्रीचे बरोबर 12 वाजेला भगवान श्रीकृष्णांचा 8 वर्षाच्या मूर्तीमध्ये त्या ठिकाणी प्राकट्यकरण झालेलं आहे. भगवान गोपाल कृष्ण भगवान की त्या ठिकाणी भगवानचा त्या ठिकाणी जन्म झाला.
जय.
कसं आहे ना, वेळ कमी आहे, आपल्याला थोडं धावतं घ्यायचं आहे. भगवंतांचा त्या ठिकाणी जन्म झाला आणि जन्म झाल्यानंतर यशोदामाई म्हणे, भाऊ, आईला सगळ्यात गोड कोणती गोष्ट लागते? जे बाळंतपणामध्ये जो लहान मुलगा असतो, आपलं जे बाळ असतं, त्याला सांभाळणं हे एक स्वप्न असतं प्रत्येक आईचं. आणि भगवंता जन्माला 8 वर्षाचे, म्हणे भाऊ, म्हणे मी तुला खेवाडू कसं काय, मांडीवर लिहू कसं काय? म्हणे माडी, मी एक गोष्ट सांगा करता मोठा होईल. म्हणे काय, कोणती गोष्ट? नंदाच्या घराला, नंदाच्या मजने
गोकुळाला मजने गोकुळाला.
ओ माया उपजली तेथे ठेवी मजनी ते, माया उपजली तेथे ठेवी मजनी ते नंदाच्या घराला. काय करा, मला नंदाच्या घराला नेऊन चला. त्यावेळेस वासुदेव म्हणे माझ्या हातापायात बेड्या आहेत, कसं काय करू? म्हणे तुम्ही फक्त मला उचला. उचलेला कमळापती पायाचे बंधन गळती. देवाला डोक्यावर घेतलं की सगळे बंधन गळाले आणि वासुदेव निघाले.
खुल गए तारे सारे, क्या बात हो गई, जब से जन्मे कन्हैया करामात हो गई, जब से जन्मे कन्हैया करामात हो गई,
जब से जन्मे कन्हैया करामात हो गई, जब से जन्मे कन्हैया करामात हो गई.
हो खुल गए तारे सारे, क्या बात हो गई, खुल गए तारे सारे, क्या बात हो गई, जब से जन्मे कन्हैया करामात हो गई, जब से जन्मे कन्हैया करामात हो गई,
जब से देखे कन्हैया करामात हो गई, जब से देखे कन्हैया करामात हो गई.
वा, त्या ठिकाणी वसुदेव निघाले. रस्त्यात जमुना मैया दो थडी वाहते आहे, धोधो पाऊस चालू आहे. वसुदेवाने त्या ठिकाणी जमुना मैया ओलांडली, देवाला त्या ठिकाणी ठेवलं, योग मायाला त्या ठिकाणी आणलं. आणि आणल्यानंतर जसं काही कारागृहात योग मायाला ठेवलं, ठेवल्यानंतर माया रडे माया करी आकांताने कंसाला माहीत झालं की आठवा जन्माला आला, आठवा जन्माला आला. कंस त्या ठिकाणी धावत धावत आला, धावत धावत आला आणि आल्यानंतर बघतो काय, या ठिकाणी आठवा नाही आठवी आहे. कंस म्हणे आठवा राहो का आठवी राहो, मारायचं तर मारायचं. त्या ठिकाणी मायेला घराघरा फिरवलं.
तुझ लागे बदी, तुझ लागे बदे, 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 तुझ लागे बदे,
तुझ लागे बदे.
ओ पदला मजा दे, ओ पदला मजादे तुझ लागे मदे, तुझ लागे मदे, तुझ लागे मदे, तुझ लागे मदे.
तुझ लागे वदी उपजला मजादी. ए कंसा, अरे तू मला काय मारतो, तू मला काय मारतो, माझ्या आधी तुला मारणारा जन्माला येऊन गेलाय. ती मुलगी काय म्हणते, जन्माला आलेली मुलगी, हा एक बोध आहे ऐका. जन्माला आलेली मुलगी ज्यावेळेस कंस त्या मुलीला मारतो त्यावेळेस ती मुलगी काय म्हणते, अरे तू काय मला मारतो, तुला मारणारा माझ्या अगोदर जन्माला येऊन गेला. आलं का लक्षात? मुलगी काय म्हणते, ज्या मुलीला आपण मारतो ती मुलगी आपल्याला म्हणते, अरे तुम्ही मला काय मारता, मला तुम्हाला मारणारा माझ्या आधी जन्माला येऊन गेलाय. आणि त्या ठिकाणी गोकुळामध्ये आनंद आनंद चालू आहे. त्या ठिकाणी गवळण एक गवळण दुसऱ्या गवळणीला सांगते, दुसरी गवळण तिसऱ्या गवळणीला सांगते की काय, गवळण गवळण म्हणती गवळणीला आणि पुत्र झाला यशोदेल.
गवळण
गवळण गवळण म्हणती गवळणीला आणि पुत्र झाला यशोदे.
ए गवळण गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
गवळण
म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. एकी डावी एकी पुढे वाटी वाटी सुंदवाडे.
एकी डावी एकी पुढे वाटी वाटी सुंदर.
एकी डावी एकी पुढे ताटी वाटी सुंदवाडे.
एकी डावी एकी पुढे वाटी वाटी सुंदर.
ए गवळण गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. झाला यशोदेला, झाला यशोदेला.
गवळण म्हणती गवळणीला आणि पुत्र झाला यशोदेला. गोकुळी आनंद झाला, बाळकृष्ण घराला. त्या ठिकाणी खूप आनंद चालू आहे आणि सगळ्या गवळणी त्या ठिकाणी कृष्णाला बघायला येऊ लागल्या. अशी मोठी रांग लागली आणि कुसुमालो मोठी रांग लागली आणि गवळणी देवाला बघायला येऊ लागले. एक एक गवळण येते, एक एक गवळण येते. पहिली गवळण आली, कृष्णाला बघितलं आणि घराच्या बाहेर निघाली. आणि ज्या रांगेत गवळणी उभ्या होत्या त्या गवळणींनी जी गवळण कृष्णाला बघून आली तिला थांबवलं आणि तिला विचारू लागला की ए गवळण, म्हणजे तुला कृष्ण कसा दिसला?
म्हणजे तिला कृष्ण दिसला कसा? ती म्हणे, बाई मला कृष्ण सावळा दिसला. कसा दिसला? सावळा देखील आनंदाच, तेने आनंदाचा पुर आला. दुसरी गवळण आली, तिलाही थांबवलं आणि त्या गवळणीला विचारलं की ए गवळण, तुला कृष्ण कसा दिसला? ती गवळण म्हणते की मी त्याला पाहिलं आणि त्याने माझं मनच वेधून घेतलं.
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
पहिला पहिला नंदाचा नंदन, पहिला पाहिला नंदाचा नंदन.
तेने वेदिल तेने वेदिल तेने वेदिल मना, तेने वेदिल मना, तेने वेदिल मना, तेने वेदिल मना. पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
हो तेने वेदियल मन, तेने वेदियल मन, तेने वेदियल मन. हो तेने
वेदियले मन, तेने वेदियले मन, तेने
वेदियल मन.
पहिला पाहिला नंदन, पहिला पाहिला नंदाचा नंदन.
इकडे गोकुळात खूप आनंद चालू आहे, परंतु मथुरेमध्ये कंसाने सभा भरवली आणि सांगितलं की जो कोणी माझ्या दुश्मनाला मारेल, जो कोणी माझ्या शत्रूला मारेल त्याला मी माझा अर्धराज्य बक्षीस देईल. आणि विळा उचलला पुतणेने. आणि ज्यावेळेस पुतना आली, कुठं पुतना ज्यावेळेस गोकुळात आली, भगवंताला भेटण्यासाठी आली, त्यावेळेस ती तशीच्या तशी आली नाही, कारण पुतना म्हणजे शरीर म्हणजे अव्य ढव्य शरीर होतं आणि डायरेक्ट देवाजवळ जायचं कसं, म्हणून पुतना ही ब्युटी पार्लरमध्ये जाऊन आली आणि काय सुंदर असं रूप दिसत होतं. एक वर्णन आहे. आ पुतला डोरला साकळ्या पैंजण, पुतला डोरला साकळ्या पैंजण, कमरेला कमरपट्टा. पुतला डोरला साकळ्या पैंजण, कमरेला कमरपट्टा, नाकात नथ घालून
थाट माट करुणी, सगळा थाट माट करुणी, नेसली बाई ग, नेसली ग शालू
ग
पैठणीचा, नेसली ग शालू पैठणीचा, नेसली
शालू पैठणीचा.
शालू पैठणीचा,
आणि भगवंताने बघता बघता हळूहळू पुतना पुतना मारली, शट्टासूर मारला आणि भगवंत रांगायला लागले. कसे रांगायला लागले? लंगडा गे लंगडा, लंगडा गे लंगडा, देव एका पायाने लंगडा. लंगडा गे लंगडा, लंगडा गे लंगडा, एका पायाने लंगडा. असा कसा, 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 देवाचा देवा बाई ठकडा, असा कसा देवाचा देवा
बाई ठकडा, असा कसा देवाचा देवा बाई ठकडा.
आणि भगवंत हळूहळू रांगायला लागले. रांगता रांगता गलीमध्ये हळूहळू फिरायला जाऊ लागले आणि त्यावेळेस गवळणी होत्या, त्या देवाची गंमत घ्यायला लागल्या. असं गोंडस असं बाळ भगवंत, ते गोंडस असं स्वरूप. आणि त्यावेळेस त्या गवळणी भगवंताची गंमत करायची. ज्यावेळेस भगवंत बाहेर गेले, एक गवळण म्हणते कृष्णाला, मुझे इतना बता दे कान्हा, तेरा रंग काला क्यों? आणि भगवंत रडायला लागले. भगवंत रडायचे आणि आईजवळ धावत धावत जायचे, धावत धावत जायचे आणि आईला विचारलं की आई, मी काळा का? त्यावेळेस यशोदा मैया देवाला समजवायची काय? तूने काली रात में जन्म लिया, तूने काली गाय का दूध पिया, तेरी कमली भी काली है, इसीलिए काला हूँ. एकदा असं लग्नाची वरात जात होती आणि ज्यावेळेस भगवंताने बघितलं, म्हणे आई, हे काय आहे? म्हणे नवरदेव आहे तो, त्याचं लग्न आहे. म्हणे मालवी लगीन करणं आहे. <laughs> म्हणे मालवी लग्न करा. अरे म्हणे तुला पोरगी दिल कोण? त्यावेळेस भगवंत म्हणतात, राधिका गोरी से, बरज की छोरी से, मैया करा दो मेरो ब्याह. तर यशोदा मैया म्हणते, उमर तेरी छोटी से, नजर तेरी झूठी से, कैसे करा दो तेरो ब्याह. आणि हळूहळू भगवंत मोठे व्हायला लागले. त्या ठिकाणी चौरे मित्रमंडळ हे स्थापन करण्यात आलं. हळूहळू चोळ्या वारल्या देवाच्या. सगळ्या गवळणी यायच्या, यशोदा मैयाकडे तक्रार करायच्या, घराणे सांगायच्या, परंतु यशोदा मैयाला खरं पटत नव्हतं. कारण सगळी माय खरं सांगा की सगळी मायले राग येस. तीच अवस्था तिथून सुरू झाली. म्हणून यशोदा मैयाला खरं वाटत नव्हतं. मग एकदा देवाला वाटलं काय, आपल्या खोड्या सगळ्या गावाला माहिती आहेत, परंतु यशोदा मैयाला माहिती नाहीत. म्हणून मैयाला ही एक डेमो द्यावा म्हणून देवाने केलं काय, गणपती बाप्पा बसलेले होते आणि गणपती बाप्पा बसलेले असताना यशोदा मैयाने त्या ठिकाणी 108 मोदक केले आणि देवाला त्या ठिकाणी उभं केलं. 108 मोदक हे बाप्पांजवळ ठेवले. त्या ठिकाणी उंदीर मामा आहे, गणपती बाप्पा आहे, 108 मोदक आहेत. आणि कृष्णाला सांगितलं की तू या ठिकाणी लक्ष दे, मी आरतीचा ताट बनवून आणते. समजला ना तुमले? बोलत चला. आरतीचा ताट करून आणते. मैया आरतीचा ताट करायला गेली, तेवढ्यात देवने का मोदक खाय टाका. उंदीर मामा उंदीर मामा म्हणे, सांगू मैयाले, उंदीरले बी काय टाक. गणपती बाप्पा म्हणे भाऊ म्हणे वाहन होत ते, बाप्पाला बी काय टाक. पण वहिना असं बाप्पाची तब्येत होती जाड, बाप्पा काय गिया नाही, बाप्पा गया अटकी गया. कोणा? कृष्णाच्या गळ्यामध्ये बाप्पा अटकले. आणि तिकडून आले यशोदा मैया, म्हणे कृष्णा मोदक, म्हणे बाप्पा खाई गया, बाप्पा खाई गया, म्हणे बाप्पा, म्हणे उंदीर मामा बरोबर पै गया. म्हणे तो पै गया बोलताना भगवंताचं मुख उघडलं आणि मधून गणपती म्हणे मैया, मधून बाप्पा म्हणे मैया मी आठेशी. त्यावेळेस मैयाला कळालं की भाऊ तू सोपा नाही बरं. कृष्णाला म्हणू लागले मैया तू काय सोपा नाही, आतापर्यंत गावातला गवळणी यायचं तुझ्या घराने सांगायच्या, परंतु मला खोटं वाटायचं की आज कळालं तू खरं मला आगावे. आणि त्या ठिकाणी मैयाने सांगितलं, सगळ्या गोपाळांना सांगितलं, बोलवलं, गोपाळांना सांगितलं, कृष्णाला सांगितलं की आजपासून तुम्ही घरी राहायचं नाही. ज्या दिवशी आईला कळतं की पोरगा आगाऊ झाला, आई काय करते, काय करते बोला ना, काय अंगणवाडी, हा, आणि त्यानंतर अजय ठाकूर सर, बरोबर. आणि त्या मग शाळेत टाकते. ज्यावेळेस आईला कळतं की मुलं आगाऊ झाले त्यावेळेस शाळेत टाकतात. मग त्यावेळेसची शाळा कुठली होती? गाई चारायची शाळा होती. गाई चारायची शाळा होती. म्हणून मैयाने सांगितलं उद्यापासून तुम्ही घरी राहायचं नाही. काय करायचं? उद्या जाई राणा संगे घेऊन गोधना. म्हणून भगवंताने तुरंत लगेच पटापट व्हॉट्सअपला मेसेज टाकला की उद्या सकाळी शिदोरी घेऊन डबा बांधून टिफिन बांधून तयार राहायचं, आपल्याला कुठे जायचंय? गाई चारायला जायचं आहे. दुसरा दिवस उजळला, बरोबर 9 वाजेला सगळ्या गोपाल निघाले.
गाई चाराया रानात गेला रे माझा गोपाल गोंगडीवाला, गाई चाराया रानात गेला रे माझा गोपाल गोंगडीवाला.
गाई चाराया रानात गेला माझा गोपाल गोंगडीवाला,
गाई चाराया
रानात गेला रे माझा गोपाल गोंगडीवाला.
माझा गोपाल गोंगडीवाला, माझा गोपाल काबडीवाला.
माझा गोपाल गोंगडीवाला, माझा गोपाल कांबळीवाला.
गाई चाराया रानात गेला रे माझा गोपाल गोंगडीवाला. गाई चाराया रानात गेला रे माझा गोपाल कांबळीवाला.
गाई चाराया रानात गेला माझा गोपाल गोंगडीवाला. गाई चाराया रानात गेला माझा गोपाल
गोंगडीवाला.
गाई चाराया रानात गेला र माझा गोपाल गोंगडीवाला. निघाले सगळे गोपाल गाई चारायला आणि त्या ठिकाणी गाई चारताना मग करायचे काय? गाई चारायचे आणि इकडे भगवंत खेळ खेळायचे. मग खेळ कुठले खेळायचे? खेळ बवरा बाई खेळ बवरा,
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 राधिकेचा नवरा.
खेळ बवरा
खेळ बवरा,
ओ या भवराची गाडी सप्त पाताळ तयावरी.
पाताळ
या भवराची गाडी सप्त पाताळ तयावरी.
भौऱ्याची गाणे सप्त पाताळ
हिरे गरगरा हिरे गरगरा हिरे गरगरा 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 हिरे गरगरा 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 खेळ बवरा बाई
हिरे खेळ बवरा खेळ बवरा बाई खेळ बवरा खेळ बवरा.
खेळ बवरा बाई खेळ बवरा. विट्टी दांडू लगोरी हमामा पोरी हमामा अबक दुबक तिबक.
अबग तू बग ती बग पोरा त्रिगुण खेळ मांडू. अबग तू बग ती बग पोरा त्रिगुण खेळ मांडू.
अबग तू बग त्रिबग पोरा त्रिगुण खेळ मांडो.
अबग तू बग त्रिबग पोरा त्रिगुण खेळ मांडू.
खेळ विटी दांडू पोरा खेळ विटी दांडू.
खेळ विटू दांडू पोरा खेळ विटी दांडू.
अबग दुबक तिबक अबग तू बग ती बग पोरा त्रिगुण खेळ मांडू. अबग तू बग ती बग पोरा त्रिगुण खेळ मांडू.
अबग तू बग त्रिबग पोरा त्रिगुण खेळ मांडो.
असे अनेक प्रकारचे खेळ त्या ठिकाणी खेळले गेले आणि टाइम झाला बरोबर 11चा. सगळे गोपाल देवाजवळ आले, म्हणाले देवा किती वाजले? 11. आणि जगाचा नियम आहे 11 वाजले की आ करा, भूक लागे आवरा जड करा तुम्ही. <laughs> 11 वाजले की आवरा. सगळे गोपाल मंडळी आले आणि गोपाल तर भगवंताला सांगू लागले की देवा आता भुका लागल्या, आता हा खेळ थांबवायचा, आपल्याला हे भुका लागलेल्या आहेत, आता हा खेळ थांबवायचा, सगळ्यांनी गोड असं या ठिकाणी भजन करायचं आहे.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा
विठोबा रखुमाई.
रखुमाई.
विठोबा रखुमाई.
ए
विठोबा
विठोबा रखुमाई.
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 रखुमाई.
विठोबा रखुमाई.
रखुमाई.
विठोबा रखुमाई.
रखुमाई.
विठोबा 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 रखुमाई.
जय
विठोबा रखुमाई.
जय जय टाळ टाळ टाळ.
विठोबा. विठोबा.
टाळ.
विठोबा रखुमाई.
जय विठोबा.
विठोबा रखुमाई.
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 रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
रखुमाई.
विठोबा रखुमाई.
रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.